नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. अबोली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ह्या नीताने या वैदेहीला गोड बोलून एका ठिकाणी आणलेली असते आणि त्याच वेळेस समोर श्रेयस उभा असतो. तर आता नीता ह्या वैदेहीला सांगते की जा तिथे सर उभे आहेत. तेवढ्यामध्ये आता इकडे वैदेही येते तर श्रेयस वळून या वैदेहीकडे बघतो. त्याच वेळेस आता वैदेहीला खूप टेन्शन येतं. आता श्रेयस या वैदेहीकडेच बघत राहतो. त्याचवेळेस पाठीमागून नीता येते आणि नीता ह्या वैदेहीचं तोंड दाबून तिला जवळ असणाऱ्या गाडीमध्ये अगदी जबरदस्तीनं लुटून देते आणि त्याच वेळेस आता इकडे श्रेयस हा गाडी चालवण्यासाठी बसतो. आता इकडे श्रेयस आणि नीताने ह्या वैदेहीला किडनॅप केलेलं असतं आणि गाडीमधून एका ठिकाणी घेऊन दोघे चाललेले असतात. आणि त्याच वेळेस आता इकडे ही वैदेही खूप सोडण्याचा प्रयत्न करत असते, परंतु नीता काही वैदेहीला सोडण्यास तयार नसते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे अबोली ही आपल्या रूममध्ये बसलेली असते. त्यावेळेस आता अंकुश हा अबोलीसाठी चहा घेऊन येतो. तर अबोली अंकुशकडे बघते. तर अबोलीला अंकुश बोलतो की माझ्या फक्कड बायकोसाठी हा चहा आणलाय असं पण आता अंकुश या अबोलीला बोलतो आणि तो चहाचा कप अबोलीला देत असतो. तर अबोलीसुद्धा आपल्या अंकुशने चहा करून आणल्यामुळे खूप खुश झालेली असते. त्यानंतर आता इकडे अबोली बोलते की अहो तुम्ही तर माझी खूपच काळजी घेताय. त्यावेळेस आता अंकुश बोलतो की अगं मग मला सांग, तू एवढी काळजी घेतेस, मग एखाद्या दिवशी मी जर तुझी काळजी घेतली तर काय प्रॉब्लेम आहे असे पण आता इकडे अंकुश या अबोलीला बोलतो. तर अबोली तो चहा पिते आणि बोलते की एक नंबर चहा बनवलाय बरं का तुम्ही. तर आता इकडे जो काही कपामध्ये चहा शिल्लक राहिलेला असतो तो अंकुश पितो आणि बोलतो की खरोखर अबोली खूप मस्त चहा झालाय. मला एक म्हणायचं अबोली, अगं मी तर एवढा चहा गोड बनवलाच नव्हता, एवढा चहाच नेमकं गोड कसा झालाय तेच मला काही समजेना असं पण आता इकडे हा अंकुश या अबोलीला सांगतो. आता अंकुश अबोली रूममध्ये असताना चारवी तिथे धावत पळत येते. अबोलीला बोलते की अगं अबोली ताई, तू वैदेही ताईला कुठे बघितलं का? तर चारवी खूप घाबरलेली असते. तेव्हा अंकुश व अबोली दोघी या इकडे बघत राहतात. चारवी खूप घाबरलेली असते. अंकुश या चारवीला बोलतो की चारवी तू अजिबात घाबरू नको, आपण नक्कीच ह्या वैदेही ताईला शोधूयात असे म्हणत आता दोघेही इकडे शोधण्यासाठी इकडे या बाहेर आलेले असतात. आणि त्याच वेळेस इकडे ही वैदेही आता किडनॅप झालेली असते आणि श्रेयस हा समोर बसलेला असतो. आजूबाजूला खूप गुंड असतात. नंतर श्रेयस या वैदेहीला बोलतो की मला तुला काही प्रश्न विचारायचे आहे आणि तेवढी उत्तरे मला तुझ्याकडून हवी आहे, त्यामुळे मी तुला इथे घेऊन आलो असल्याचं हा श्रेयस या वैदेहीला बोलतो. तर वैदेही बोलते की नेमकं मला सांग तुला कुठली प्रश्न विचारायचे आहे. आता ही वैदेही खूप टेन्शनमध्ये आलेली असते. तर आता वैदेही बोलते की नाही नाही मला काहीच माहीत नाही, प्लीज तुम्ही मला असा त्रास पण देऊ नका आणि मला सोडून द्या असं पण आता इकडे वैदेही ही या श्रेयसला बोलत असते, परंतु श्रेयस काही ऐकायला तयारच नसतो. त्यानंतर आता इकडे हा श्रेयस या वैदेहीला खूप धमकवण्याचा प्रयत्न करत असतो आणि बोलतो की मला सांग नेमकं ती मुलगी कोण आहे ते. तर आता इकडे वैदेही ही बोलते की नाही नाही मला प्लीज माहीत नाहीच आहे की ती मुलगी कोण आहे ते, तुम्ही मला विचारण्याचा प्रयत्न पण करू नका असं पण आता इकडे ही वैदेही या श्रेयसला सांगण्याचा प्रयत्न करते. त्यानंतर आता इकडे ही वैदेही या श्रेयसला सांगते की मला काही माहीत नाहीच आहे, कारण एकदा ती आमच्याकडे आली होती त्यावेळेस ती फक्त म्हणाली की मला एक मुलगा आहे आणि मी तिला त्याबद्दल डॉक्टरांकडे सुद्धा घेऊन गेले होते, कारण मला सुद्धा तिच्या डोक्यावर थोडासा परिणाम झाल्यासारखं थोडंसं जाणवलं होतं, असं पण आता ही वैदेही या श्रेयसला बोलते. तर आता श्रेयस लगेच बोलतो की कोण डॉक्टर, कुठला डॉक्टर? तर आता इकडे वैदेही बोलते की अहो आमच्या इकडे एक डॉक्टर आहे तो डॉक्टर. त्यावेळेस आता श्रेयस पुन्हा असा ओरडतो आणि बोलतो की नेमकं डॉक्टर कुठला, तुला कळतं का मी काय बोलतो ते? त्यावेळेस आता वैदेही बोलते की कोकणातला डॉक्टर. त्यानंतर आता इकडे श्रेयस ओरडतो आणि बोलतो की त्या डॉक्टरांचं नाव काय ते सांग. आता इकडे ही वैदेही बोलते की डॉक्टर महेश वर्धन त्यांचं नाव आहे, असं पण ही वैदेही घाबरत घाबरत या श्रेयसला सांगते. त्यानंतर आता इकडे ही वैदेहीने असं सांगितल्यामुळे श्रेयस या वैदेहीला खूप धमकवण्याचा प्रयत्न करू लागतो आणि बोलतो की आत्ताच्या आत्ता तू त्याला कॉल कर. तर आता वैदेही खूप टेन्शनमध्ये येते. आता वैदेहीला काय करावं ते सुचत नसतं. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे अंकुश व अबोली ह्या वैदेहीला शोधण्यासाठी इकडे बाहेर मार्केटमध्ये आलेले असतात, रोडवर आलेले असतात. अंकुश हा आपल्या मोबाईलमधील असणारा वैदेहीचा फोटो सर्व आजूबाजूच्या लोकांना दाखवत विचारण्याचा प्रयत्न करत असतो की ह्या मुलीला कुठे बघितलं का. तेवढ्यामध्ये आता अबोली पण या अंकुशबरोबर असते. त्याच वेळेस इकडे अबोलीला तिची मैत्रीण भेटते. अबोली तिला विचारतं की अगं वैदेहीला कुठे बघितलं का? तर आता ही मैत्रीण बोलते की हो, मी मगाशीच या वैदेहीला नीताबरोबर जाताना बघितलं, असं पण ही मैत्रीण या अबोलीला सांगते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही अबोली ह्या अंकुशला सांगते की सर, आता यावरून आपल्यासमोर एक सिद्ध होतंय की नक्कीच नीताने वैदेहीला कुठेतरी गायब केलंय, असे पण आता इकडे अबोली या अंकुशला सांगते. नंतर पुन्हा अंकुश व अबोली पुन्हा या वैदेहीला शोधण्यासाठी पुढे चालू लागतात. इकडे आता हा श्रेयस या वैदेहीला बोलतो की तुझा हा फोन अनलॉक कर. त्यावेळेस आता इकडे ही वैदेही घाबरत घाबरत तो मोबाईल आपल्या हातात घेते आणि तो मोबाईल अनलॉक करते. त्यानंतर आता इकडे हा श्रेयस या मोबाईलमधील असणारा डॉक्टर वर्धनचा कॉन्टॅक्ट शोधू लागतो आणि इकडे ही वैदेही समोर बसलेली असते. तेवढ्यात आता लगेच श्रेयस या डॉक्टर वर्धनला कॉल लावतो आणि तो फोन स्पीकरवर टाकतो आणि वैदेहीला त्या डॉक्टरबरोबर बोलण्यासाठी आग्रह करू लागतो. इकडे डॉक्टर महेश वर्धन तो कॉल उचलतात आणि बोलतात की बोल वैदेही, तू कशी आहे आणि कगं आपली छोटी मुलगी कशी आहे, असं पण आता डॉक्टर या वैदेहीला विचारतात. तर आता तो फोन स्पीकरवर या श्रेयसने टाकलेला असतो आणि श्रेयस सर्व काही डॉक्टरांचं बोलणं ऐकत असतो. तर वैदेही खूप घाबरलेली असते. त्यानंतर वैदेही ही डॉक्टरांना सांगते की ॲक्च्युली थोडासा प्रॉब्लेम झाला आहे, कारण वैदेहीची तब्येत बिघडली असल्याचं ही वैदेही आता डॉक्टरांना सांगते. तर डॉक्टर विचारतात की नेमकं काय झालं तिला. तर आता इकडे ही वैदेही या डॉक्टरांना सांगते की अहो थोडंसं विचित्रच प्रकार घडतोय, कारण ती स्वतःला सरोजिनी मराठे असं समजते आणि ती तर एक छोटीशी आपली चारवी आहे असं वैदेही या डॉक्टरांशी बोलते. नंतर आता डॉक्टर बोलतात की अगं अशा अनेक केसेस झालेल्या आहेत, कारण अशा पुनर्जन्माचा काहीतरी पुनर्जन्मच असू शकतो असं पण इकडे डॉक्टर ह्या वैदेहीला सांगतात. तर वैदेही बोलते की म्हणजे? त्यावेळेस आता इकडे वैदेही डॉक्टरांना बोलत असते आणि त्याच वेळेस इकडे अंकुश व अबोली दोघे या नीताकडे येतात आणि नीताला बोलतात की वैदेही तुमच्याबरोबर होती. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही अंकुश व अबोली ह्या नीताला खूप धमकावत असतात आणि बोलतात की चाळीतल्या लोकांनी तुमच्याबरोबर वैदेहीला बघितलं, नेमकं वैदेही कुठे आहे तेवढं सांगा असं पण इकडे अंकुश व अबोली या नीताला बोलतात. तर नीता बोलते की नाही, माझ्याबरोबर वैदेही नव्हती. अंकुश बोलतो की माझ्या वैदेहीला जर काही झालं तर तू एक माझी बहीण आहे हे मी पूर्णपणे विसरून जाईल. तर नीता बोलते की ते तर तू कधीच विसरलास. नीता ही अंकुश व अबोलीला सांगते की वैदेहीला श्रेयसला भेटायचं होतं. त्यावेळेस अंकुश व अबोली विचारतात की काय भेटायचं होतं, तर नीता बोलते की मला नाही माहीत काय भेटायचं होतं, परंतु तिचं अगदी महत्त्वाचं काम होतं तिच्याकडे, त्यामुळे ती श्रेयसच्या कारमध्ये बसून गेली असल्याचं ही नीता या अंकुश अबोलीला सांगते. त्यानंतर आता इकडे ही अबोली अंकुशला बोलते की सर, आपल्याला पटकन श्रेयसकडे जावं लागेल. त्यानंतर आता इकडे अंकुश या नीताला बोलतो की तू नक्की सांग की नेमकं श्रेयस या वैदेहीला घेऊन कुठे गेला, असं पण अंकुश या नीताला विचारतो. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे अंकुश खूप जोरात एक काचेचा ग्लास फोडतो आणि बोलतो की सांग पटकन वैदेही कुठे आहे. इकडे वैदेही या श्रेयसला बोलते की प्लीज मला सोडा, आता मी तुम्हाला काय सांगायचं ते तर सांगितलं आहे, परंतु इकडे आता श्रेयस काही या वैदेहीला सोडायला तयार नसतो. हा श्रेयस बोलतो की ते मला काही बाकी सांगू नको, तू इथेच थांबणार, जोपर्यंत माझ्या हातात ती चारवी येत नाही तोपर्यंत तू इथेच थांबणार असं पण श्रेयस या वैदेहीला बोलतो. तर वैदेही खूप काही श्रेयसला सोडवण्यासाठी रिक्वेस्ट करू लागते. ज्यावेळेस श्रेयस या वैदेहीला धमकावत असतो त्यावेळेस अंकुश व अबोली तिथे येतात आणि ही अबोली लगेच या श्रेयसला आवाज देते. आता अबोलीचा आवाज ऐकता श्रेयसला खूप मोठा धक्का बसतो. श्रेयस या अबोलीला विचारतो की तुम्हाला कुणी सांगितलं की मी आणि ही वैदेही इथे आहे. अंकुश सुद्धा खूप रागाने या श्रेयसकडे बघतो. तर वैदेही लगेच उठते आणि या अबोलीजवळ येते आणि अबोलीला बोलते की बरं झालं अबोलीताई तुम्ही आल्या. तर अबोली बोलते की बरं झालं वैदेही, आता तुला कुणीच काही करू शकणार नाही असं पण इकडे आता ही अबोली या वैदेहीला बोलते. इकडे अंकुश या श्रेयसला बोलतो की तू वैदेहीला किडनॅप केलं ना, आता तर मी तुला सोडणारच नाही. आता इकडे श्रेयस बोलतो की त्या चारवीचं आणि तुमचं काय काय नाटक चाललं ते सर्व माझ्या लक्षात आलंय असं पण आता श्रेयस या सर्वांसमोर अबोलीला बोलतो. तर श्रेयसला ही अबोली बोलते की अरे ही चारवी नाटक करत नाही, जे खरं आहे तेच खरं आहे आणि तू थोडंसं विचित्र आहे. जी मुलगी तुला कधी भेटली नाही त्या मुलीला तुझ्याबद्दल सर्व काही माहीत आहे, मग तू तुला कसं म्हणू शकतो की ती माझी आई नाही आहे. त्यानंतर आता इकडे श्रेयस या अबोलीला बोलतो की नाही, ती मुलगी खरं बोलत नाहीये, माझा तिच्यावर विश्वास नाहीये. तर अबोली बोलते की माझा तिच्यावर विश्वास आहे. आता बघ मी तुझ्या विरोधामध्ये चारवीला कोर्टामध्ये उभं कसं करणार आणि तुझ्या आईविरुद्ध कशी केस लढवणार असं पण आता ही अबोली श्रेयसला चांगलंच धमकावत असते. अंकुशसुद्धा जवळ उभा असतो.
त्यानंतर आता इकडे श्रेयस या अबोलीला बोलतो की अगं कोर्ट कधीच तुमच्या ह्या बोलण्यावर विश्वास ठेवणार नाही आणि तुला व त्या मुलीला कोर्टातून बाहेर धक्के मारून काढेल, असे पण आता इकडे हा श्रेयस या अंकुशसमोर अबोलीला बोलतो. त्यानंतर आता इकडे ही अबोली या अंकुशला बोलते की तू सुद्धा एक लक्षात ठेव, मी सुद्धा ॲडव्होकेट अबोली अंकुश शिंदे आहे, तू पण चांगलंच लक्षात असू दे, असं पण इकडे ही अबोली श्रेयसला बोलते. त्यानंतर इकडे आता अंकुश व अबोली या वैदेहीला घेऊन चारवीच्या घरी येतात. तर चारवी आता सर्व काही या अंकुश अबोलीला सत्य सांगते आणि बोलते की इथून पुढे मी माझ्या मुलाच्या विरोधामध्ये तुमच्या समोर उभी राहणार आहे, असं पण चारवी ही या अंकुश अबोलीला बोलते आणि त्याला त्याची शिक्षा मिळायलाच पाहिजे असं पण बोलते. त्यावेळी सर्वजण ह्या चारवीकडे बघत राहतात. नीतासुद्धा समोर उभी असते. त्यावेळेस आता इकडे ही चारवी या अबोलीला बोलते की कोर्ट ह्यावर विश्वास ठेवेल ना हेच माझ्या मनाला थोडंसं वाईट वाटतंय, कारण तू एक वकील आहे आणि तूच ह्या गोष्टीतून मला न्याय मिळवून देऊ शकते, असे पण ही चारवी ह्या अबोलीला बोलते. तर आता इकडे ही अबोली या चारवीसमोर येते, मी तुला कायम साथ देईन असं बोलते. तेवढ्यामध्ये आता नीता ही सर्व काही खिडकीमधून बोलणं ऐकत असते. नीता लगेच बोलते की मला सर्व घडलेला प्रकार आता श्रेयसला कळवायला हवा आणि नीता लगेच इकडे श्रेयसला कॉल करते आणि सर्व घडलेला प्रकार लगेच इकडे श्रेयसला कळवते. त्यावेळेस आता इकडे ही नीता बोलते की अरे काही जरी झालं तरी ती शेवटी अबोली आहे, एक ती वकील आहे, त्यामुळे तिला पण थोडेसे पॉईंट माहीत आहेच ना, असं काय करतोस तू श्रेयस, असे पण ही नीता ह्या श्रेयसला बोलते. असं बघायला मिळतं की आता इकडे अंकुश व अबोली या गणपतीच्या मंदिरामध्ये येतात. तर तिथे ही अबोली देवासमोर हात जोडून उभी असते, गणपती बाप्पाची सुंदर मूर्ती असते. तर आता इकडे अंकुशसुद्धा अबोलीला बोलतो की इथून पुढे आम्ही सुद्धा तुझ्यासोबत कायम असणार आहे, असे पण अंकुश अबोलीला बोलतो. सर्वजण तिथे आलेले असतात. त्यानंतर आता इकडे ही चारवी पण तिथे असते, मनवा पण असते. मनवा लगेच या आपल्या अबोलीला बोलते की इथून पुढे आम्ही सर्व चाळीतील लोक तुझ्यासोबत अबोली असणार आहे, तुला साथ देणार आहे. त्यावेळेस आता इकडे सर्वजण ह्या गणपती बाप्पाची अगदी मनोभावे पूजा करत असतात. त्यानंतर इकडे आता या अबोलीला या गणपती बाप्पाची आरती करण्यासाठी सांगतात, कारण गणपती बाप्पा एक संकटमोचक मोचक दैवत आहे. तर अबोली ही आपल्या हातामध्ये ते औक्षण करण्याचं ताट घेते आणि गणपती बाप्पाची आरती करू लागते. सर्वजण आरती म्हणत असतात आणि ही अबोली या गणपती बाप्पासमोर औक्षण करत असते. चारवीसुद्धा या देवाला बोलते की देवा मला न्याय हवा आहे. त्यानंतर ही आरती झाल्यानंतर अबोली ही गणपती बाप्पाला बोलते की गणपती बाप्पा मी खूप मोठं हे शिवधनुष्य पेलवायला जात आहे, फक्त मला आता तुझी साथ आणि तुझी कृपा हवी आहे, असे पण ही अबोली गणपती बाप्पासमोर हात जोडून बोलते. त्यानंतर आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की सरोजिनी मराठे विरुद्ध या अबोलीने कोर्टामध्ये केस उभी केलेली असते आणि केसची सुनावणी चालू असते. त्यावेळेस आता अबोली ही जज साहेबांना सांगते की जज साहेब आता ही सरोजिनी मराठेची जी केस आहे त्यांचा हा फोटो आहे आणि ह्या पी टीमध्ये जे काही आहे ते फक्त तुम्ही स या कोर्टाला दाखवण्यासाठी आम्हाला परमिशन द्या. तेवढ्यात आता श्रेयससुद्धा तयार होऊन तिथे आलेला असतो, नीतासुद्धा तिथे असते. तेव्हा आता हा श्रेयस लगेच कोर्टासमोर या जज साहेबांना सांगतो की या पेटीमध्ये जो काही सांगाडा आहे तो माझ्या आईचा नाही आहे, असे श्रेयस लगेच जज साहेबांना बोलतो. तर इकडे ही अबोली बोलते की हे बघा जज साहेब, मी तुम्हाला आत्ता बोलले का की ह्या पेटीमध्ये काय आहे ते? फक्त मी काय बोलले की ह्या पेटीमध्ये जे काही सत्य आहे ते मला कोर्टाला दाखवण्यासाठी मी परमिशन मागितली होती. मी तुम्हाला असं बोलले का ह्या पेटीमध्ये सांगाडा हा आहे म्हणून? मग ह्या श्रेयसला काय माहीत की याच्यात सांगाडा आहे. आता मित्रांनो, ह्या एका शब्दावरून खूप मोठ्या सत्याचा उलगडा हा कोर्टामध्ये होणार असतो आणि श्रेयसचा खरा चेहरा अबोली आता कोर्टासमोर आणून दाखवणार असते. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.